Vaijapur नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी नामनिर्देशन अर्ज दाखल करण्याच्या चौथ्या दिवशी एकूण 17 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहे. यामध्ये एक अर्ज नगराध्यक्षपदासाठी तर 16 हे नगरसेवक पदासाठी दाखल करण्यात आले आहे. नगराध्यक्षपदासाठी शिवसेनेचे आमदार रमेश बोरनारे यांचे लहाने बंधू संजय बोरनारे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक 2 अ मध्ये त्रिभुवन लीलाबाई मधुकरराव व त्रिभुवन रश्मी विशाल, प्रभाग क्रमांक 2 ब साठी बोर्डे विमलबाई नामदेव, प्रभाग क्रमांक 3 अ साठी त्रिभुवन रश्मी विशाल, त्रिभुवन लीलाबाई मधुकरराव, प्रभाग क्रमांक 4 अ साठी जेजूरकर स्वप्नील विष्णू, प्रभाग क्रमांक 4 ब साठी जेजूरकर वर्षा स्वप्नील व जोशी प्रतीक्षा विजय, प्रभाग क्रमांक 5 अ साठी चौधरी जयश्री श्रावण, प्रभाग क्रमांक 7 अ साठी त्रिभुवन राहुल कारभारी,
प्रभाग क्रमांक 7 ब साठी साळुंके ललिता दीपक
यांनी दोन उमेदवारी अर्ज दाखल केले आहे. तर प्रभाग क्रमांक 8 अ साठी साळुंके सोनल श्रीकांत, प्रभाग क्रमांक 8 ब साठी पुतळे बाबासाहेब सुखदेव, प्रभाग क्रमांक 10 अ साठी बुनगे ज्योती महेश, प्रभाग क्रमांक 11 अ साठी बोरनारे छाया रंभाजी, तर प्रभाग क्रमांक 11 ब साठी मगर सोनाली चंद्रशेखर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहे.